कुठल्याही क्षेत्रामध्ये किंवा व्यवसायामध्ये यशस्वी होण्यासाठी SP formula वापरा असं आता सांगितलं जातं, कारण SP formula हा आता खूप प्रसिद्ध झालेला आहे. हा SP formula काय सांगतो? तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश घ्यायचा आहे, नवीन कुठल्या व्यवसायात शिरायचं आहे, ते शिरताना किंवा तो व्यवसाय करताना तात्काळ तुम्ही व्यवसाय सुरू करू नका. म्हणजे व्यवसाय सुरू करण्याआधी आपण त्या क्षेत्राची, त्या व्यवसायाची पूर्णतः माहिती घेतली पाहिजे. ती माहिती आपल्याला पुस्तकांमधून मिळेल, गुगलवर सगळंच आहे, मार्केट ओपन आहे, म्हणजे आपण जी हवी ती माहिती मिळवू शकतो. म्हणजे आपल्याला सर्वप्रथम ज्ञान मिळवलं पाहिजे. एकदा का ज्ञान मिळालं की मग आपल्या गाठीशी अनुभव असला पाहिजे. म्हणजे आपण आपला व्यवसाय सुरू करून त्याच्यानंतर अनुभव घेत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होतं. आणि म्हणूनच आपण जो व्यवसाय करायचा आहे की ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये जी यशस्वी माणसं असतील त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे. त्यांच्यासोबत किंवा त्यांच्याकडे जाऊन तिथे नोकरी केली पाहिजे. अगदी त्यांनी आपल्याला पगार दिला नाही तरी केवळ अनुभवासाठी तिथे काही गोष्टी आपण शिकून घेतल्या पाहिजे, तिथे गेलं पाहिजे. एकदा का तिथे अनुभव आला, म्हणजे अनुभवी माणसं किंवा यशस्वी माणसं जी आहेत त्यांच्याकडून जर आपण अनुभव घेतला, पहिल्यांदा आपण ज्ञान घेतलंय, नंतर अनुभव घेतला की आपण छोट्या प्रमाणामध्ये तो व्यवसाय सुरू करायचा असतो. म्हणजे सुरुवातीलाच खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करून आपण जर धंदा करायला गेलो आणि समजा तो धंदा फसला तर आपल्याला येणार अपयश हे खूप मोठं असतं, म्हणजे आपल्याला ते दुखवून जातं. आणि म्हणूनच आपण छोट्या स्वरूपामध्ये त्याची सुरुवात करायची असते. आणि एकदा का ज्ञान आणि अनुभव याच्या जोरावर जम बसला की त्याच्यानंतर मोठा व्यवसाय सुरू करायचा असतो. त्या व्यवसायामध्ये हळूहळू प्रगती करायची असते. कुठल्याही व्यवसायामध्ये, म्हणजे SP formula असं सांगतो की कुठल्याही व्यवसायामध्ये 1000 दिवस घालवल्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही. म्हणजे आपण किमान त्या धंद्यामध्ये 1000 दिवस हे घालवलेच पाहिजेत. म्हणजे ज्ञान, अनुभव, आपली स्वतःची सुरुवात आणि हे सगळं गाठीशी ठेवून सलग 1000 दिवस आपण त्या धंद्यात टिकून राहिलो की आपण यशस्वी होतोच होतो. आणि म्हणूनच SP formula follow करणं गरजेचं.